भारत स्वतंत्र झाला, इंग्रज गेले आणि आपल्याच इथले काही दलिंदर आपल्या उरावर बसले. आता पहा, रुपया वधरला, रुपया आडवा झाला, रुपया जमिनीत घुसला. यावर स्टेटमेंट कोण द्यावं? अर्थतज्ञांनी. कळलं का? पण आपल्या इथं मंत्रिमंडळाचा थोडा विचार केला तर हसायला येते. काही लोक चांगले आहेत, हुशार आहेत, तज्ज्ञ आहेत, ज्याला त्याला ज्या क्षेत्रामध्ये तो होता त्याला ते क्षेत्र मिळालेलं आहे, तो त्या क्षेत्राचा विकास करतोय. पण काही आपल्या इथं कामगार मंत्री, ज्याच्या 7 पिढ्यात कोणी कामाला गेलं नाही ते कामगार मंत्री. आपल्या इथं गावाकडे ग्रामीण भागात राहत असताना पिवळी गोळी डोक्याची, हिरवी गोळी पोटाची, पांढरी गोळी कसं तरी होतंय त्याची, त्याला मानणारा आरोग्यमंत्री. शिक्षण मंत्री कशाचाच कशाला तळा मिळ नाही है ना. Read the passage carefully, give the answer. पॅरेग्राफमधला animal शब्द पाहून जशाला तसे लिहिणारे लोक आपल्या इथं शिक्षण मंत्री, त्याच्यानंतर आरोग्यमंत्री, त्याच्यानंतर शिक्षण मंत्री, त्याच्यानंतर एवढ्या टॉपला पुन्हा मुख्यमंत्री, त्याच्यात उपमुख्यमंत्री. अरे बापरे, एवढे जण असून एकच पेशंट तपासणारे 43 डॉक्टर, मात्र पेशंटमध्ये कुठलाच फरक पडणं, पेशंटमध्ये कुठलीच सुधारणा नाही. ते पेशंट म्हणजे आम जनता. आणि त्या जनतेवर ही लोक का प्रस्थापित पद्धतीनं वेगवेगळं स्टेटमेंट देऊन तुम्हाला गुलाम ठेवण्याचं काम करतात? त्याचं कारण काल परवा पार पडलेल्या इलेक्शनमध्ये तुम्ही रेट ठरवला 5,000 7,000, मग हे लोक असे बोलतीलच. आता बापूसाहेब काय म्हणतात की जे 1 रुपया आहे का, हे पहा, आपल्याला जर अमेरिकेचा डॉलर आपल्या 1 रुपयाच्या तुलनेत म्हणजे डॉलरच्या तुलनेत आपल्याला 90 रुपये द्यावा लागत असतील, तर बापूसाहेब म्हणतात एक नवीन आयडिया बापूसाहेबांनी सुचली, नवीन अर्थतज्ञ. बरं झालं बापूसाहेब परदेशात जन्माला आले नाही, नाहीतर बापूवर अग्रलेख आला असता नवीन शास्त्रज्ञ म्हणून. पहा, अर्थशास्त्राचे जे आपले कौटिल्य आहेत, ॲडम स्मिथ, हे दोघंही गेले आणि नवीन अर्थतज्ञ म्हणून मनोज भाऊचं नाव आलं असतं. मनोज भाऊ 2014ला खासदार आहेत, मनोज भाऊ 2019ला खासदार आहेत आणि 2024ला पार पडलेली ही 18वी लोकसभा आहे, तिच्यात पण बापूसाहेब खासदार आहेत भारतीय जनता पार्टीचे. ईशान्य दिल्ली हा त्यांचा मतदारसंघ, त्या मतदारसंघातल्या समस्या दिल्या सोडून आणि बापून नवीन एक कार्यक्रम सुरू केला अर्थशास्त्राविषयी. मग ते काय म्हणतात की आपण 2 रुपयाला 1 रुपया मानू. आता मी दुकानात 2 रुपये दिल्यावर मला 2 मुरकुल भेटत होते, आता मी 2 रुपये देऊन 2 रुपयाला मी 1 रुपया म्हणल्यावरती मला एकच मुरकुल देत असेल तर बिनाकामी मोह नुकसान आहे का नाही? बिनाकामी मोह नुकसान आहे का नाही? हे ना. मग तसं तुम्ही 1 रोड समजून 2 रोडचं काम करा. एका गावात एक शाळा समजून 2 शाळा बांधा, कळलं का? हा, आता एक बायको समजून 2 करता का? मग असे नवीन नवीन शोध कुठून लागतात तुम्हाला? आता आमच्या महाराष्ट्रामध्ये नागपूरला हिवाळी अधिवेशन चालू आहे. अनेक मागण्यासाठी थंडीमध्ये लोक कुडकुडत आहेत. कोणी अनुकंपासाठी, कोणी परमनंट पगारीसाठी, कोणी संस्थाचालकाच्या जाचाला कंटाळून पोलीस, शिक्षक, आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका प्रत्येकजण आपल्या हितासाठी चाललंय. तिथं पोलिसांची दडपशाही, जनता आणि पोलीस यांच्यामधला वाढता रोष, त्याच्यानंतर त्या हिवाळी अधिवेशनामध्ये माझं ज्याच्यासोबत खटकलंय त्याच्याबद्दलचे मुद्दे मी मांडणार. मग नेमकंच तुकाराम मुंडे साहेबाबद्दल बोललेलं पेपरवर दुसऱ्या दिवशी बातमी, तुकाराम मुंडे साहेब यांना क्लीन चिट, बापूसाहेब पडले का नाही तोंडावर? मग मेन गोष्ट काय आहे, त्या सभागृहात तुम्ही मागं पडलेला ओला दुष्काळ त्याबद्दल बोलावं है ना, कर्जमाफीवर बोलावं, रबी पीक भाववाढ, शेतकरी आत्महत्या, बेरोजगारी, युवकांच्या हाताला काम नाही, कळलं का, वाढती गुन्हेगारी, खंडणी, मर्डर, बलात्कार, रेप, गँग ह्याच्यावर बोलाव, याच्यावर तोडगा काढाव है ना. त्याच्यानंतर गृह खात्याची दहशत निर्माण व्हावं, त्याच्यावर बोलायला कोणी तयार नाही. हां, काय चालू हे? अण्णाभाऊ साठे म्हटले होते, संसद कयकांची अतिशय वाईट आहे. पण असो अर्थशास्त्रज्ञ साहेब, तुम्ही बरं झालं परदेशात जन्माला आले नाही, नाहीतर हे 1 रुपयाची 2 रुपयाची गोष्ट पाहून डोनाल्ड तात्या कोमात जाईल. ते म्हणतील भारतातले लोक हुशार झाले म्हणून आपण डॉलर 45 रुपयाला करूया, म्हणून असं स्टेटमेंट देऊ नका. आणि मीडियाला विनंती आहे, अशा चांगल्या माणसाचे स्टेटमेंट लोकांच्यापर्यंत येऊ देऊ नका, कारण आपल्या शरीरावर, आपल्या धडावर आपलंच डोकं, आपल्या डोक्यात आपलाच मेंदू, आपल्या मेंदूत आपलाच विचार पाहिजे. तात्पर्य तो विचार अभ्यास पूर्ण पाहिजे, तेव्हा त्या विचारावर लोक विचार करत असतात. म्हणून मंत्री महोदय साहेब, नाही नाही नाही, माननीय खासदार साहेब, जरा चांगलं स्टेटमेंट देसाल अशी तुमच्याकडून अपेक्षा. मतदारसंघामध्ये काम करा, अर्थशास्त्र होण्याचा प्रयत्न करू नका. जय हिंद, जय भारत.